Instant meduvada करण्यासाठी म्हणजेच झटपट असा मेदू वडा करण्यासाठी मी रवा घेतलेला आहे, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, मीठ आणि कांदा. सर्वात पहिले गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी 1.5 ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्याला एक चांगली उकळ आलेली आहे. आता ह्यात मी चिली फ्लेक्स घालून घेते. आता ह्यात मी कोथिंबीर जी आपण बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घेते. वेगळ्या पद्धतीचं इन्स्टंट करण्यासाठी मी हे सगळं करतेय. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. या सर्वांना चांगलं एकत्र मिक्स करते. एक वाटी जे रव्यासाठी मी 1.5 गिलासभर पाणी घेतलेलं आहे. आता यात मी आपला जो बारीक रवा आहे तो घालून घेते. आता ह्याला मी एकत्र करते. सगळं एकत्र मिक्स चांगलं करून घेते. ह्याला सगळ्याला मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी झाकण मारून 5 मिनिटापर्यंत ह्याची वाफ काढून घेते. गॅस जो मी एकदम स्लोवर ठेवलेला आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. आता ह्याला मी गॅस बंद करून ह्याला थोडंसं थंड होऊ देते सारणला. सर्वात पहिले हातामध्ये मी मिश्रण घेतलंय, त्याला चांगलं गोलसर असं थापून घेतलेलं आहे.
सर्व बाजूने असं गोलसर करून घेतलेलं आहे. आता याच्यावर मी कांद्याची रिंग अशी ठेवते आणि सर्व बाजूनी या रिंगला कव्हर करून घेते मिश्रणामध्ये. आता ह्याला मी चांगलं दाबून चांगलं थापून घेते. आता मी याला चांगलं गोल करून घेतलेलं आहे. आता मध्यभागी ह्याला खड्डा करून घेते, म्हणजे छिद्र पाडून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे मेंदू वडे कांदाचे जी गोल चकत्या टाकून करून घेते आणि तुम्हाला दाखवते. सर्व असे गोल मी मेदू वडे जे गोल करून घेतलेले आहेत, जेवढे मला आता तळायचे त्या हिशोबाने. आता गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जसं गरम झालं की मी एक एक करून ह्याच्यामध्ये मेदू वडे टाकून तळून घेईल. आता तेल गरम करण्यासाठी मी गॅस जो आहे फास्टवर केलेला आहे. तेल जसं गरम झालं की मी गॅस मीडियम स्लोवर करेल. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी एक एक करून जे मेंदू वड्याला ह्याच्यामध्ये सोडून घेते. मी एका टायमाला जास्ती नाही घालत आहे, तीनच घालतीये. तीन तीन करून मी तळून घेते. तेल गरम करताना मी गॅस फास्टवर केलेला, आता मी मीडियम आणि फास्टवर ठेवलेला आहे. चांगलं एका साईडनी गोल्डन ब्राऊन होसपर्यंत मी चांगलं त्याला तळून घेते. 2 मिनिटं झालेले आहेत. आता ह्यांना मी पलटी मारून घेते. दुसऱ्या बाजूनी सुद्धा ह्यांना मी चांगलं तळून घेते. चांगलं 2 ते 3 मिनिटापर्यंत मी दोन्ही बाजूंनी चांगलं असं गोल्डन ब्राऊन होसपर्यंत मेंदू वड्यांना चांगलं मी परतून घेते, तेलामध्ये तळून घेते.
आता आपले मेंदू वडे चांगले तळून झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी चांगले तळून घेतलेले आहेत. आता ह्यांचं तेल नितरवून घेते मी. अशाच प्रकारे सगळे मी मेंदू वडे जे तळून घेते. आता दुसरा बॅच पण मी घालून घेते एक एक करून. याला पण मी दोन्ही बाजूनी चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं तेलामध्ये तळून घेते. आता एका साईडनी चांगले तळून घेतले. आता यांना मी पलटी मारून घेते आणि दुसऱ्या साईडनी देखील चांगलं तळून घेते मी यांना. मीडियम गॅसवर मी 2-2 मिनिटांमध्ये दोन्ही साईडनी परतून घेते, मी त्यांना तळून घेते. आता हे दोन्ही बाजूनी चांगले तळले गेलेले आहेत, गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. तेल चांगलं ह्याचं नितळून घेते. अशाच प्रकारे मी सगळे मेंदू वडे जे आहेत ते तळून घेईल. मेंदू वड्याबरोबर खाण्यासाठी मी चटणी करून घेतली आहे. ही मिक्सरला वाटून घेतली. ह्याच्यामध्ये मी सुकं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याला मिक्सरला मी वाटून घेतले. तुम्ही सुकं खोबऱ्याच्या बदली ओलं खोबरं पण वापरू शकता. आणि डाळ्या घेतलेल्या आहेत, ह्यांचं सगळ्यांचं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता ह्यावर तडका देण्यासाठी मी भांड्यामध्ये तेल घालून घेतलेलं. तेल गरम झालं, आता त्याच्यामध्ये मी राई घालून घेते. राई चांगली तडतडली आहे. आता थोडं ह्याच्यात मी जिरं घालून घेते. जिरं पण चांगलं तडतडलंय. आता ह्यात मी कढीपत्ता घालून घेते. आता हा तडका मी आपल्या चटणीमध्ये टाकून घेते.
आता आपली ही चटणी देखील मेंदू वड्याबरोबर खायसाठी रेडी झालेली आहे. आपली मेदू वडा आणि चटणीची रेसिपी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. हा इन्स्टंट रेसिपी आहे आणि थोडी वेगळ्या पद्धतीची मी मेंदू वड्याची रेसिपी बनवून दाखवली आहे. तर ही रेसिपी तुम्ही देखील घरी बनवून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.